दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोराडी पोलीस ठाणे हद्दीतील कवठा मसाडा येथील प्लॅस्टिकच्या फॅक्टरीमधून चोरी करणाऱ्या आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली. सविस्तर बातमी याप्रमाणे. फिर्यादी विशाल कैलाश विरवानी, राहणार जरीपटका, यांची महालक्ष्मी ड्रम कंपनीच्या मागे छदानी प्लॅस्टिकची कंपनी असून फिर्यादी आणि फिर्यादीचे मामा यांच्यात एक वर्षापूर्वी वाद झाल्याने तेव्हापासून कंपनी बंद असल्याने अज्ञात चोरट्यांनी कंपनी बंद असल्याचा फायदा घेऊन कंपनीचा कुलूप तोडून कंपनीमधील प्लॅस्टिकचे घमिले, टफ, पाटे, स्टूल आणि 11 मोटर मशीन एकूण किंमत 5,10,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे येथे दिली असता गुन्ह्यातील तपास दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी मोहम्मद इक्बाल मोहम्मद इब्राहिम, राहणार सैलाबनगर कामठी, कुदरत खान वल्द इस्माईल खान, सलीम वल्द मोहम्मद इस्माईल, अरबाज उर्फ शाहरुख अयूब कादरी, जुनेद जावेद अन्सारी, रियाज अहमद अन्सारी, वलीद जावेद अन्सारी, घनश्याम परसराम कटरे व रितेश भागवत मेश्राम या सर्व आरोपींना अटक करून यांच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या मुद्देमालासह इतर साहित्य असा एकूण 18,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.